रिंकू, अ रिंकू, काय करून राहिली बाई? काही नाही आई, बसली आहे. काहून नाही, काही काम होतं काय? नाही हो, काम गिम नाही आहे. मी म्हटलं जेवण खाऊन करून झोपली काय तू, म्हणून आवाज देत होती. नाही हो आई, एवढ्या लवकर झोपतो काय मी? अजून तर माझ्या झोपाचाच टाईम व्हायचा आहे. 11 वाजता झोपतो ना मी. काहून नाही, काय म्हणतं? काही नाही हो, मी म्हटलं तुरीच्या शेंगा आहे तर खात नाही काय? हा, मले म्हणत होती आई शेंगा उकडून ठेवजो, शेंगा उकडून ठेवजो, अन खात नाही काय, खाऊन घे ना. <laughs> काय आई, आता जेवण झाल्यावर आपलं तर जेवणही झालं, अन आता कोणत्या पोटात खाईन मी शेंगा? अव तर झोपाले टाईम आहे ना. हा, 8:30च तर वाजले, आता 11 वाजता झोपतं म्हणतं तू, तर मग तोपर्यंत तर खाऊन पिऊन पचूनही जाते. बरं ठीक आहे, खाऊन घेतो. एवढ्या प्रेमानं माझ्यासाठी आणलं तू न खाऊ नाही काय? दे आई, खातो मी. अन मी काय म्हणतो रिंकू, जवळ बुवा खात असन तर बोलाव ना त्याले. हा, बोलाव ना, खाऊन घ्या म्हणा शेंगा. नाही हो आई, आता नाही खाणार ते परीचे पप्पा, जेवण झाल्यावर काहीच नाही खात ना. विचारून तर पाय, कोणी खाऊन घेते? हा, नवारीच्या शेंगा कोणी खाऊन घेते विचारून पाय, काय म्हणते तर. हो म्हणन तर देऊन देजो, नाही तर राहिलं मग उद्या देजो सकाळी. बरं ठीक आहे, विचारून पाहतो. परीचे पप्पा, परीचे पप्पा झोपले काय व?
नाही, बोल ना रिंकू, काय झालं?
अहो, तुरीच्या शेंगा खाता काय?
नाही नाही, आता काहीच नाही खात मी, उद्या खाईन सकाळी.
बरं ठीक आहे, करा मग आराम. पाय वाई, म्हटलं होतं ना मी जेवण झाल्यावर खात नाही म्हणून, खातच नाही ना ते. मले चांगल्यानं माहीत आहे, कोणती वस्तू राहते त्याची फेवरेट वस्तू राहीन तेव्हाच खाईन ते, नाही तर तसे खातच नाही. आता तू खाऊन घे ना, आता उद्या खाईन म्हणते ना बुवा, तर उद्या देऊन देईन त्याले. हो हो, उद्या देऊन देजो त्याले. अन बाबा झोपले काय? नाही, झोपाचेच आहे, जेवण खाऊन करून लोटून राहते. हा काय, काळजी गिळजी घेत जाय आता, बाबा आपल्या घरी आहे तर कितीक दिवस राहणार आहे? ठेवन ना हो बाबाले अजून 2 महिने ठेवन. आता लई दिवसाबाद आले तर काय पाठवून देऊ काय एवढ्या लवकर? मग अजून कधी येते ना काय नाही. हो हो, ठेव जा. बरं झालं मी येऊन गेली तर भेट तरी झाली माई बाबा संग. हो ना, आली तर बरं झालं, पाय बरं बाबा संगही भेट झाली, नाही तर बाबाचं मन तू यातच होतं, रिंकूले पाहिलं नाही, रिंकूले पाहिलं नाही, लय दिवस झाले, कशी दिसत असन काय नाही, कितीक मोठी झाली, मग पोरगी आहे म्हणतं तर पोरगी किती मोठी आहे, लहान आहे, मोठी आहे, विचारत राहे मले. हो नाही, मले पाहिल्याबरोबर बाबाच्या डोळ्यात आसू आले होते. बाबाले रडताना पाहून माझ्याच डोळ्यातून पाणी यायला लागलं. हो हो, आता लय दिवसाबाद पाहून राहिले तुम्हाला तर मग रड नाही तर काय येईन. बरं जाऊ द्या, अशा गोष्टी नको करू, मग अजून मला कसं तरी वाटते, अजून माय मन दुखते मग बाबासाठी. बरं ठीक आहे, नाही करत. अहो आई, मी काय म्हणतो, मागं आली तर मागं काही पार्टी वाटी नाही केली आपण ना. हा, तर उद्या मस्त पार्टी वाटी करू ना. ठीक आहे ना रिंकू, करू ना, पण पार्टी कुठं करू, घरी का वावरात?
घरी नाही आई, वावरात गी पाहू ना. बरं ठीक आहे ना, तर करू ना मग. ठीक आहे ना, तर पाहू लेकाले करू वावरात. आणि काय खायचं मग बनवून? आ समोसे खायचे आहे, भजेवडे खायचे आहे, का आणखी भाजी पोळी खायची आहे, सांग तसं. आ तसं बनवू मग वावरातच आणि खाऊ. आई मी काय म्हणतो, वावरात तर आपण ना दोन वेळा पार्टी केली असन, तर माई इच्छा अशी आहे टेकड्यावर जाऊन मस्त पार्टी करू. हा मस्त हिरवं हिरवं गार आहे, मस्त गमते ना टेकड्यावर. अव कोणत्या टेकड्यावर नेता आता तू पार्टी कराले? आई कुठं नेईन मी, इथंच जाऊ ना आपल्या गावातल्या टेकड्यावर. हा मातामाईच्या मंदिराजवळ. अन मातामाईच्या मंदिराजवळ तर साफसफाई राहतेच. हो हो, आता कोणी कढई करायला जाते, कोणी पूजा करायला जाते, हा जाणं येणं चालूच राहते, तर साफसफाई तर राहते तिथं. पण तू म्हणतं स्वयंपाक बनवून खाऊ, हा तर मग टेकड्यावर आपल्याला पाणी गिनी न्या लागन. हो न्या लागन ना, तर काय होते घेऊन जाऊ ना. हा आता जास्त जण थोडी राहू आपण स्वयंपाक करणारे आणि खाणारे, 5-6 जण राहू ना. हो हो 5-6 जण काय राहूस ना, 5-6 जण. आता बबिता आहे आणि तुही मावशी राहीन आणि मी आहे, तू आहे, आपण चौघी जणी. अजून गावात विचारा लागन, रुपा आहे तिकडे, प्रीती आहे, मंदा आहे, राधा आहे. आता माहीत नाही कोण येते ना कोण नाही. जर खाली असन उद्या तर येऊनच जाईन आपल्या संग. हो आई पकडून घेजो सगळेले आणि बाया बायाची पार्टी बनवू, माणसाले नाही घेऊ आपल्या संग. बरं ठीक आहे ना, बाया बायाची पार्टी. पण स्वयंपाकाचं तर काही सांगितलंच नाही तुला, काय बनवायचं आहे काय नाही. हा ते तर सांगा लागन ना मला यायले, आता सांगायला जाईन तर काय बनवू, खीरपुऱ्या बनवायच्या आहे, भजेवडे बनवायचे आहे, समोसे बनवायचे आहे, आलू बोंडे बनवायचे आहे, काय बनवायचं आहे तसं सांगून दे. काय आहे भजेवडे, भजेवडे खाऊ खाऊ बोर झाले. भजेवडे नाही आणि समोसेही नाही, मस्त आपलं साधं जेवण ठेवू ना, ज्वारीच्या भाकरी आणि हरभऱ्याची भाजी. वावरात तसंच आपल्या, उद्या घेऊन ये जो कुडून. नाही हो आपल्या वावरात आता कुठची भाजी, आता हरभरा मोठा झाला ना, हा आता भाजीच नाही आहे, फुलावर आला तरी. काय बोलतं फुलावर आला, मग तर आता तोडता नाही येणार भाजी, मग कसं होय? अव बबिता बरं झालं आली तर तू. काहू नाही? अव बबिता रिंकू म्हणते पार्टी करू म्हणते उद्या मातामाईच्या टेकड्यावर, तर हरभऱ्याची भाजी आणि भाकरी म्हणून राहिली हे. हा हो काय चांगलं आहे, नाही करून घेऊ ना मग उद्या. हो तर पण आपल्या वरात आता हरभऱ्याची भाजी नाही आहे ना, फुलावर आला हरभरा. हा हो काय, मग अजून कोणाच्या वावरात असं नाही आपल्या गावात? काय माहीत गड्या, माय लक्षही नाही कोणाच्या वावरात भेटन आता भाजी तर. आई रुपाताईच्या वावरात भेटन ना हरभऱ्याची भाजी, लेट पेरला होता हरभरा. अमाय हो बबिता, रुपाच्या वावरात भेटन मले, बरोबर आहे, लेट पेरला तिनं हरभरा. तिच्या घरी जाऊन पाहतो मी आणि तिलाही सांगतो उद्या पार्टीसाठी ये जो काय म्हणून. हो आई जा ना मग सांगून दे.
हो हो, जाऊन पाहतो. 8:30 तर वाजले, झोपाचीच असन अजून तर. 9 वाजता झोपते न ते. जाऊन सांगून देतो नाही आणि विचारून घेतो उद्या घरी आहे का कामाले जाते. आणि तिकडे प्रीतीच्या घरी जातो आणि चंद्रकलाच्या घरी जा लागन, तिले सांगून देतो नाही, येऊन जातो. म्हणजे मग उद्या तयारीत राहीन सगळ्या जणी. हो आई, सांगून द्या मग आताच. बरं, येतो मग मी. हा रिंकू. हो आई, ये मग. अन बबिता, ज्वारीचं पीठ आहे ना आपल्या घरी? असन तर ठीक आहे, नसन तर मग उद्या सकाळीच घेऊन येईन मी दळून. आहे नाही, ज्वारीचं पीठ आहे ना, 5-6 पायल्या आहे. आहे ना, 5-6 पायल्या आहे म्हणतं तर लय आहे मग, तेवढं तर लागत बी नाही आपल्याला, होऊन जाते. बरं, येतो मग मी लवकर. हो हो, या मग आई. बसा ना वहिनी, खा ना तुरीच्या शेंगा. तुरीच्या शेंगा खाऊ खाऊ बोर झाली मी तर. जेव्हापासून तुरीच्या शेंगा लागले तेव्हापासून नाही आणूनच राहिली ना. कोणत्या दिवशी दाण्याची आमटी बनवतो, कोणत्या दिवशी दाणे वांगे, कोणत्या दिवशी तुरीचे दाणे, हेच चालू आहे. <laughs> हा काय, पहा बरं, इकडे राहता तुम्ही तर खावायला भेटते, खाऊ खाऊ बोर होऊन जाता. आणि तिकडे तर विकतच घेऊन खा लागते. अन लय महाग देते वहिनी, 100 रुपये किलो. हो ना, महागच राहते सुरुवातीला तुरीच्या शेंगा. खा ना तुम्ही, बसा ना तर तुम्ही खाऊ लागा. बरं ठीक आहे. उद्या घरीच आहे काय हो दोघी जणी?
हो, उद्या घरीच आहे ना.
हा काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे. आरामी करा लागते एखाद्या दिवशी. अमाय बाई, मस्त बसल्या व. हा मस्त बसल्या, इस्त पेटून हात शेकून राहिले.
हो ना मावशी, आता जेवण खाऊन केल्याबरोबर झोपही नाही लागत, तर बसा म्हटलं हात शेकत. शांता काकू, माहित होतं काय तुम्हाला इकडे शेकोटी पेटवली आहे म्हणून?
<laughs> काय हो प्रीती, काही बोलत, मले काय स्वप्न पडन काय? चला बा, रुपाच्या घराजवळ शेकोटी पेटवल्या, चला हात शेकाले जाऊ द्या.
काय माहित बा, पडू शकते. तुम्ही आले ना हात शेकाले म्हणून म्हटलं स्वप्न गिप्न पडलं काय?
नाही हो, हात शेकाले नाही आली मी, रुपाच्या भेटीले आली होती. तर आता इथं तुम्ही दोघी जणी भेटल्या मले चांगलं झालं, तुमच्यासोबत बी काम होतं.
शांता मावशी, आमच्या संग का म्हणजे मजूर वजूर पाहिजे काय, बाया वाया पाहिजे काय कामाले, कापूस गिपूस वेचाले?
सांगतो मी सांगतो, मले बसू तर द्या, बसू द्या ना पहिले मस्त. हा मले हात शेकू द्या आणि सांगतो मग तुम्हाला कोणतं काम होतं, काय काम होतं.
अम्माय हो गड्या, काकूले तर बसा म्हटलंच नाही. या या काकू, बसा बसा आणि सांगा लेकाले आरामात. सांगा मग मावशी, कोणतं काम आहे तर?
अहो काही नाही, रिंकू आली आज तर मले म्हणते उद्या पार्टी करू म्हणते आपण टेकड्यावर, आपल्या ह्या मातामाईच्या टेकड्यावर, तर चालजा काय म्हटलं उद्या खाली असान तर. उद्या काय शांताबाई? हो हो, उद्या म्हणून राहिली रिंकू. तिले म्हटलं वावरात चाल, तर वावरात नाही म्हणून राहिले ते. दोन वेळा पार्टी केली म्हणते वावरात, आता वावरात नाही करू अशी म्हणून राहिले ते.
असं असं काही हरकत नाही ना, तर उद्या घरीच आहे आम्ही, तर चाललो जाऊ मग.
हो मावशी, उद्या घरीच आहे ना, मी घरीच आहे, प्रीती घरी आहे, चाललं जाऊ.
अन भाकरी म्हणते ते अन हरभऱ्याची भाजी म्हणून राहिली.
घरून बनवून न्या लागते काय काकू?
नाही हो, घरून नाही, तिथंच बनवू ना मस्त. आ पाणी घेऊन जाऊ कॅनमध्ये अन ज्वारीचं पीठ आहे आणि हरभऱ्याची भाजी आहे, घेऊन जाऊ तिथंच मस्त बनवू खाऊ आणि येऊ मग आरामात.
चालते ना चालते, मजा येईन मग तर, मस्त मजा येईन.
हो तर सकाळी मस्त लवकर उठ जा, पटापट कामं कर जा आणि लवकर चाललं जाऊ मग. हा आणि दिवसभर मस्त पार्टी वाटी करू आणि संध्याकाळी घरी.
ठीक आहे ना मावशी, जाऊ ना आता.
पण रुपा मी काय म्हणतो, माया वावरात हरभऱ्याची भाजी नाही आहे, हाय म्हणजे फुलावर आली ते, तर आता तोडू नाही शकत, तर त्या वावरातली भाजी फुलावर याचीच असन ना.
हो मावशी, लहान असताय हरभरा, कुडाले चाला आता, तर घेऊन जाऊ ना मग वावरातली भाजी, घेऊन येईन मी तोडून सकाळी.
हो तर तेच विचारायला आली मी. मी म्हटलं रुपाले विचारतो बा काय म्हणते काय नाही, भाजी कुडाले आली का नाही माहीत होते म्हटलं, म्हणून मी तुझ्या घरी आली तुले विचाराले.
हा काय तर आहे ना भाजी वावरात आहे, तर काय मी काय मना करत होती काय मावशी, विचारायला आली म्हणता.
अव तसं तर माहीत तर आहे तुझ्या वावरात हरभरा आहे म्हणून, पण विचारलेलं बरं राहते. हा नाही तर मग तसंच तोडून आणली असती भाजी तर म्हटलं असतं तोडून घेऊन गेला काकून, तोडून घेऊन गेल्या मावशी, असं नाही पाहिजे माया मागं.
नाही नाही मावशी, तसं काम नाही आहे माया, आता मी नाही येत काय तुमच्या वावरात भाजी कुडाले? आणून देईन ना मी, उद्या घेऊन येईन भाजी कुडून.
बरं ठीक आहे ना, उद्या येऊन जाईन सकाळी, चाललं जाऊ मग दोघी जणी आणि पटकन तोडून घेऊन येऊ मग.
तर कोण कोण आहे मग पार्टी करायला?
आपण चौघी जणी आणि रिंकू बबिता, किती झालं 6 जणी नाही. मग मंदा आहे, आशा आहे आणि राधा आहे, त्याला विचारून पाहू काय म्हणते काय नाही. तर त्या जर आल्या तर त्याला घेऊन जाऊ आपल्या संग.
शांता मावशी, मंदाताई जर येईन तर मग मी नाही येणार. अमाय काऊन काऊन तू नाही येशील? माझी इच्छा नाही होत आता तिच्या संग बोलायची, तिच्या संग कुठं जावाची. काऊन रुपा, काय झालं, काऊन अशी म्हणून राहिली?
मले माहीत आहे काऊन ती तशी म्हणते, तर झगडा नाही झाला का यायचा लेकरायसाठी? असं हा मागं झाला होता ना, माया पोराले मारलं आणि माया पोरीले मारलं, असं चालू होतं या दोघी जणीचं. हो हो म्हणून म्हणत असन रुपा मंदाताई नाही पाहिजे. अहो काय होते येईन तर तू जाऊस होय ना, हा तू जाऊस होय ना. आता त्याच दिवशी समजावून सांगितलं रुपा तुले, हा समजावून सांगितलं ना, म्हटलं ना लेकरासाठी भांडण नाही लागत, भांडण नाही करायला लागत. लेकरं काय तिच्या तिथं खेळते, तिच्या तिथं झगडते आणि एकच होते. आता तुही पोरगी बोलत नाही काय, तिच्या पोरासंग बोलते ना, हा बहीण भाऊ होय ते बोलणारच आहे.
बोलते ना मावशी, त्याच्या संग तर बोलूनच राहिली ते, त्याच दिवशीपासून बोलून राहिली.
पाय मग बोलून राहिली ना, आणि तुम्ही काय इपट पडता मग? आ जावा जावा, तुम्ही काय इपट पडता? होतच राहते, आ मारामारी होतच राहते, बहीण भाऊ होते, इपट नका पडू तुम्ही. परिवार ते परिवार होते, दुःखासुखात घरचेच लोक कामी येते, बाहेरचे लोक कामी नाही येत. हा सांगतो मी तुम्हाला माया अनुभव.
अजून तर काहीच नाही पाहिलं तुम्ही, लहान लहानच लेकरं आहे तरी असे होता. हा, अन इवई जावईचे होईन तर मग कसे व्हान बापा.
हो ना रुपा, काय होते, झगडल्या तर झगडल्या, जाऊ होय. हा, तुझ्यापेक्षा मोठी आहे ना ते, तूच बोलून घे. बरं ठीक आहे ना मावशी, मीच जाईन मग मंदाताईच्या घरी सांगायला.
बरं तसं करजो मग, चालली जाजो तू.
चला बा, मला झोप लागून राहिली आता, झोपतो मी, सकाळी लवकर उठा लागेल ना मग.
हो हो झोपा मग तुम्ही बी. चंद्रकला तू बी झोप मग, हा सकाळी लवकर उठ जा. हो हो शांताबाई लवकर उठन ना. बरं झोपा मग.
शांता मावशी लवकर येता मग घरी सकाळी, हा वावरात जाऊ.
हो हो लवकर येतो मी. अहो रुपा होऊन जाईन ना एवढी भाजी? हा होणार नाही काय, होऊन जाईन ना.
राहू देऊ काय मावशी मग आता भाजी नाही कुडू?
राहू दे ना, लय मोठी भाजी झाली ना, एवढीच तर भाजी खाता खाता सरत नाही आपल्याला. हाय किती आपण 5-6 जणी तर हाय.
हो होते गीते म्हणा, चालता काय मग, चला घरी.
हो चाललं जाऊ पटकन, आणखी मग आपल्याला तिकडेही जाणं आहे ना टेकड्यावर, अजून तिकडे भांडे कुंडे नेणं आहे, पाणी नेणं आहे.
हो आणि लवकर काढता सगळेले, नाही तर घरूनच निघाले 1 घंटा लागन.
नाही हो, 1 घंटा कायले लावू, इकून गेल्याबरोबर काढतो ना मी, रिंकूले काढतो ना बबिताले काढतो, तू तिकून मंदाले आणि चंद्रकलाले घेऊन ये.
बरं ठीक आहे ना, आणि जाता जाता प्रीतीला आवाज देऊन देतो, निघा निघा म्हणून, चला चला.
नाही तर काय मग, आता घरी जाता जाताच आवाज देऊन देऊ, चालावं चालावं, नाही काय?
हो हो.
बरं चाल मग. शांताबाई किती वेळ आहे अजून? हा कधी चालता बापा, इथंच वेळ करता काय? अजून तिकडे जाऊन आपल्याला स्वयंपाक पाणी करा लागते आणि टेकड्यावर चढायला टाइम लागते ना. हा चढता चढता पाय दुखून जाते. अहो तर चला ना मग, कायची वाट पाहून राहिले, चला ना. हे रिंकूच तर यायची आहे, रिंकू येवाची आहे, इकडे मंदा येवाची आहे, येते का नाही येत? येते ना हो येते, आपल्याच मागं येऊन राहिली, तिच्या पोरीले कपडे घालून देते आणि येते. चला ना तर मग आपण निघू आरामात. हा पुढं पुढं जाऊ, येतेच ते आपल्या मागं. रुपा मंदाचं पक्का आहे ना, येऊन राहिली ना ते, नाही तर हो हो म्हणन चाट मारन.
नाही मावशी येते ना, चाटगी नाही मारत, येईन म्हणे.
बरं चला ना तर मग येईन त्या दोघी जणी मागून. घ्या हो चला, सामान पकडा आणि चला बरं.
अन पाण्याची कॅन कोण पकडते?
कोण पकडते, आपल्यालाच पकडा लागन ना. मी पकडतो अर्ध्यापर्यंत, मग तिकडे तू पकडजो, असं अर्ध्या अर्ध्यात पलटवत जाऊ ना.
हो ना काकू, दूर जावं लागते, डोकं दुखून जाईन. थोडा वेळ तुम्ही पकडजा, मग थोडा वेळ मी पकडन, मग थोडा वेळ शांता काकू आहे, मग इकडे रुपा आहे, असं करत करत नाही आता सामान.
नाही तर काय मग. चाललो शांताबाई उठ मग, अन प्रीती चाल तू बी उठ.
हो हो उठतो ना काकू, हा ना तुम्ही पुढं व्हा, तुमच्याच मागं आले मी.
बरं चला बापा, माया मागं चला, माई वानर सेना होय तुम्ही नाही?
<laughs> काय काकू काही म्हणता, तुम्ही होय बॉस आणि आम्ही होय वर्कर काम करणारे.
बरं बरं असं आहे काय, चला मग मी ऑर्डर देतो तुम्हाला, उठा आणि चला माया मांग.
चला बा आता मॅडमचा ऑर्डर आला आपल्याला, चला मग काकू. <laughs>
<laughs> चला चला.
रिंकूताई थकल्या काय?
हो ना, रिंकू तर थकली बातच, आल्याबरोबर बसली. अमाय पाय दुखते ना मंदाताई. हा एवढ्या वर चढत आलो आपण टेकड्यावर, तर पाय नाही दुखत काय? हा दम भरून येते ना. हा काय दमही भरून आला? हो ना मंदाताई, दम भरून आला, लय दिवसाबाद आली ना मी त्याच्यानं. अव तर पाणी पिऊन घे ना रिंकू, देऊ काय पाणी? नाही मावशी, आताच नाही पेत मी, 5 मिनिट बसतो मग पिन पाणी. बरं बरं. शांता मावशी कसं काय मग, कुठं काय चूल मांडायचं सांगा ना, कुठं काय इस्त पेटू तर? अव चूल कायले मांडा लागते, 2-3 चुला तर पहिलेच मांडल्या इथं, फक्त आपल्याला काळ्या जमा करणं आहे आणि इस्त पेटवणं आहे. काळ्या तर भेटूनच जाईन आता, जंगलात काय काळ्या भेटत नाही काय, कुठेही भेटून जाते.
हो काकू, काळ्या तर कुठेही भेटून जाते.
नाही तर काय मग.
प्रीतीताई तुमचे पाय दुखले नाही? आला बरोबर बसल्या. अमाय आल्या बरोबर आता आरामी नाही करू काय? हा, 5-10 मिनिट बसा, मग लागू कामाले. तुम्ही आराम करा, हा तुम्ही थोडेसे श्वास वास घ्या, हा पाणी वाणी प्या. <laughs> काय प्रीतीताई श्वास वास घ्या म्हणता, श्वासच तर घेऊन राहिलो आम्ही. हा बिना श्वासानं कोणी जगते काय? अहो तसं नाही म्हणत होतं मले, मले असं म्हणत होतं बसा बा, शांततेनं बसा, हा मस्त वा पाणी वाणी प्या आणि मग लागा कामाले. आता आहे ना आपण दिवसभर इथंच, हा करू ना शांततेनं पार्टी वाटी करू, मग बनवू ना भाजी बनवू, भाकरी बनवू. हा बसा तसंही तुम्ही आता 5-10 मिनिट.
शांताबाई, प्रीतीसाठी चहा पाहिजे होता नाही, मस्त चहाच मांडा लागन पहिले तर.
नाही नाही चंद्रकला काकू, एवढी बी सेवा नाही पाहिजे ना, एवढी सेवा नाही पाहिजे. आता जेवणाची तर व्यवस्था आहेच आपली, आता काय चहा पाहिजे. बरोबर आहे ना हो प्रीती, साखर नाही आहे ना म्हणून म्हणते चंद्रकला मावशी चहा बनवायला पाहिजे.
असं, आणि जर साखर राहिली असती तर चहा काय बनवला नसता काय? बनवलाच असता ना.
हो बनवला की असता म्हणा, बनवला असता ना.
मंदाताई वहिनी बसा ना तुम्ही, हा या ना बसा, पाणी वाणी प्या, लागू मग कामाले.
चंद्रकला काकू, शांता काकू, अनुरूपा या बसा, पाणी वाणी प्या, मग मस्त काढायला जाऊ, काड्या आणू, हा मग लागू स्वयंपाकाले.
बरं ठीक आहे, बसतो बसतो, पिऊ आता शांततेनं पाणी वाणी पिऊ आणि लागू लेकाले कामाले. मग मस्त पार्टी करू आणि जेवण खावण करू.